Lok Sabha निवडणुकीच्या सुरुवातीच्या टप्प्यात तटस्थ राहिलेले शिवसेनेचे ज्येष्ठ नेते तथा पारनेरचे माजी आमदार विजय औटी यांनी अखेर आपली भूमिका स्पष्ट केली आहे. नगर दक्षिण मतदारसंघात महायुतीचे उमेदवार सुजय vikhe पाटील यांना पाठिंबा देत असल्याचं त्यांनी सांगत vikhe पाटलांना का पाठिंबा देणार याचा देखील औटी यांनी खुलासा केलाय. प्रचारात महाविकास आघाडीकडून देशाच्या संरक्षणासह इतर महत्त्वाचे विषय, स्थानिक मुद्द्यांना अवास्तव महत्त्व दिलं जात आहे. महाविकास आघाडीचे घटक पक्ष असूनही आपल्याला विश्वासात घेतलं जात नाही. विखेंनी गेल्या 5 वर्षात चांगलं काम केलंय. याच अनुभवाच्या आधारे ते पुढे देखील चांगलं काम करू शकतील, त्यामुळे त्यांना पाठिंबा देत असल्याचं औटी यांनी म्हटलंय. vikhe यांना आणखी 5 वर्ष संधी मिळाली तर ते या अनुभवाचा फायदा घेत चांगलं काम करतील आणि त्यातून या भागाला एक अनुभवी समृद्ध खासदार मिळू शकेल असं आमचं मत झाल्याचं औटी यांनी सांगितलं. तसेच मी 15 वर्ष आमदार होतो. 5 वर्षापूर्वी माझा पराभव होऊनही कार्यकर्त्यांनी मला प्रेम दिलं, माझ्याशी प्रामाणिक राहिले. आता त्या सर्वांना मी आवाहन करत आहे की आजपासून आपण सर्वजण डॉक्टर सुजय vikhe पाटील यांच्या प्रचारात सक्रिय होणार आहोत. तसेच याबाबत कोणाला काही शंका असेल तर थेट माझ्याशी संपर्क साधा असं आवाहन देखील विजय औटी यांनी केलं. तर विजय औटी यांनी सुजय vikhe यांना पाठिंबा दिल्याने उमेदवार निलेश लंके यांना मोठा धक्का मानला जातोय. Bureau report, news today 24, Ahmednagar.